मविआच्या जागा वाटपाचा तिढा सुटणार असं सांगण्यात येत असतानाच आता वंचितची नवी मागणी समोर आली. जालन्यामधनं जरांगे पाटील मविआचे उमेदवार असावेत अशी मागणी वंचितकडनं करण्यात आली. वंचितकडनं महाविकास आघाडीकडून तसा प्रस्ताव देण्यात आला आहे.
लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं मविआची बैठक पार पडली. या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे नेते देखील सहभागी झाले. दरम्यान वंचितनं यावेळी मविआकडे चार मोठ्या मागण्या केल्या. यातली सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांना जालन्यातून उमेदवारी देण्याची. वंचितच्या चार मागण्या आहेत. मविआकडून मनोज जरांगेंना जालन्यातून उमेदवारी द्यावी, मविआच्या यादीमध्ये किमान पंधरा उमेदवार ओबीसी आणि तीन अल्पसंख्याक असावेत, पुण्यातील डॉक्टर अभिजित वैद्य यांना मविआचा उमेदवार म्हणून घोषित करावं आणि निवडून आल्यानंतर भाजपमध्ये जाणार नाही असं आश्वासन प्रत्येक घटक पक्षानं द्यावं.
आम्ही चार मागण्या अधिकच्या ठेवलेल्या आहेत, ज्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघातून श्री मनोज जरांगे पाटील आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अभिजित वैद्य हे महाविकास आघाडीचे सर्वांचे कॉमन कॅन्डिडेट असावे, तसं त्यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला.
नाही, ते आता ते समजा त्यांचं मोठेपण आहे, परंतु मी माझ्यासमोर ज्वलंत मुद्दा सध्या मराठा आरक्षणाचा, मी याच्यावरती तर सविस्तर नंतर बोलल त्या विषयावरती, आणि माझा समाजही बोलेल त्या विषयावर. माझा मालक समाज आहे, परंतु राजकारण हा अजेंडा माझा नाहीच आहे. परंतु त्यांचा दिलदारपणा, मोठेपणा ते समाजाच्या आंदोलनात आमच्या सोबत पण आहेत. त्याच्यावरती मी नंतर सविस्तर बोलन आणि माझा समाज पण बोलेल.
महाविकास आघाडीची लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात सलग दुसऱ्या दिवशीही चर्चा झाली. यावेळी लोकसभेच्या काही जागांवर मविआत एकमत झाल्याचं समजतंय. त्यानंतर महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चा होऊन मसुदा जाहीर करण्यात येणार आहे. मुंबईतल्या जागांवरून एकमत व्हायला विलंब होतोय. उद्धव ठाकरेंकडून काँग्रेसला मुंबईत दोन जागांचा प्रस्ताव दिला गेलाय. मुंबईत तीन तीन फॉर्म्युला पुढे नेण्यावर काँग्रेस नेते ठाम आहेत. दक्षिण मध्य आणि उत्तर मुंबईच्या जागेवरून एकमत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दिल्लीतील बैठकांपूर्वी फॉर्म्युला निश्चित करण्यावर भर दिला जाणार आहे.
आमच्या चारही पक्षामध्ये जागा वाटपासंदर्भात कोणताही संभ्रम नाही. उगाच ओरबडून घ्यायचं, जागांचा आकडा वाढवायचा हे धोरण नाही. प्रत्येक जागा आम्हाला जिंकायची आहे. कालच्या बैठकीला पृथ्वीराज चव्हाण सुद्धा उपस्थित होते.
त्यांची तीच भूमिका आहे. वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा त्याबाबत मान्यता दिलेली आहे की आपल्याला प्रत्येक जागा महाराष्ट्रातली जिंकून या देशातलं संविधानाच्या वर जो हल्ला होतो आहे तो हल्ला परतवून लावायचा आहे. आणि आमच्या सगळ्यांची भूमिका तीच आहे, हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे.
एकीकडे मविआत जागा वाटपावर अद्याप फायनल निर्णय झालेला नाही. मविआतील निर्णयानंतर वंचितला किती जागा द्यायच्या हे ठरवलं जाणार आहे. मात्र ताकद असलेल्या सत्तावीस जागांवर वंचितकडून चाचपणी सुरू आहे. तसा प्रस्ताव वंचितकडून मविआला सादर करण्यात आलाय.
जर तुम्ही यावेळेस तुमचा खोडसाळपणा केला तर जनता माफ नाही करेगी. आणि तुम्ही जर यावेळेस युती करायचं काही कारस्थान मागणं रेचलं, पाठीत खंजीर खुपसण्याचा परत प्रयत्न केला तर ते खंजीर तुम्ही एका पक्षाच्या खं-, पाठीत नाही खुपसतात, तुम्ही एका नेत्याच्या पाठीत नाही खुपसतात. बाबासाहेबांच्या विचाराला मानणाऱ्या, बाळासाहेबांच्या भूमिकेंना मानणाऱ्या आणि बाळासाहेबांचं नेतृत्व मानणाऱ्या एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करताय, एवढं लक्षात ठेवा, हे मी महाविकास आघाडीच्या लोकांना सांगू इच्छितो.
वंचितनं सर्वसमावेशक उमेदवारांना स्थान देण्याची भूमिका घेतली आहे. जालन्यातून मनोज जरांगेंना उमेदवार घोषित करावं यासह पंधरा उमेदवार ओबीसी तर तीन अल्पसंख्याक असावेत असा प्रस्ताव वंचितनं ठेवलाय. मात्र यामुळं मविआची गोची होण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीत मविआ नेते काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.